किती वर्षांनी होत आहे 12 जिल्हा परिषदचे या तीन गोष्टी असेल वगैरे वगैरे हे सगळं. सो हे तर आहे. या निवडणुकांचं अजून एक याच्यात आहे ना, सामान आपण जे म्हणतो आज राजकारणात यायला चांगल्या लोकांना कशाला राजकारणात यायचं आहे, गुंडगिरी आहे, ब्लॅक मनी आहे, दोन नंबरचा धंदा लागतो, मसल पॉवर शिवाय होत नाही वगैरे वगैरे. ठीक आहे. या सगळ्याला पुरून उरणाऱ्या मग स्थानिक स्वराज्य संस्था आहे. इथे एक खरा खरा चान्स आहे चांगल्या कार्यकर्त्याला निवडून येण्याचा आणि एक राजकीय करिअर सुरू करण्याचा. बरेच जे असे मंत्री की महाराष्ट्राने बघितले की जे चांगले मंत्री म्हणून, गव्हर्नमेंटचे चांगले लोक म्हणून, राजकीय नेते म्हणून ते स्थानिक स्वराज्य संस्थांमधून पुढे आले. माझ्या डोळ्यासमोर ते एक्झाम्पल आता RR Patil. ठीक आहे. सो तासगाव तिथले दूध संघ, तिथून जमवलेलं संघटन आणि त्याच्यातून करत करत मध्ये पवार साहेबांनी हेरलं त्यांच्यात आणि डायरेक्ट गृहमंत्रीच. ठीक आहे. पण ती करण्याची इच्छा असलेला माणूस काहीतरी समाजाची, तो गावामध्ये जरा बळकट आणू आत्ता ऍक्च्युली झाला असं आहे, जेवढा माणूस शिकतोय तेवढा तो गावापासून लांब ढकलला जातोय. ठीक आहे. म्हणजे मी पण आता इकडे पुण्यात राहतो, पण मला वाटतो माझ्या गावाशी मी कनेक्टेड असावं काहीतरी. मी हा प्रयत्न नक्की करणार भविष्यात की गावामध्ये काहीतरी काम उभं करणार. ठीक आहे. तर काय 4 रस्ते बांधू, 10 झाडं लावू, कचरा आवरू, 2 बेंचेस टाकू, काय सोलार लाईट लावू, CCTV लावू, काहीतरी सेफ्टीसाठी सोय करू स्त्रियांच्या, असं काहीतरी, वॉशरूम, चांगले वॉशरूम बांधून त्यांचे नुसते ते क्लिनिंग करण्यासाठी पण लोक ठेवू. ठीक आहे. सिविक सेन्स आमच्या लोकांना शिकवू. सो ह्या सगळ्या गोष्टी करण्याची इच्छा कर पहिलं आली पाहिजे शिक्षणातून. आणि I highly doubt ती येईल का, कारण नागरिकशास्त्र आपल्याला कच्चून 20 मार्काला आहे ना, आणि सायन्स, मॅथ आणि इंग्लिशच्याच ट्युशन आहेत नागरिकशास्त्राच्या.